मोबाईलमध्ये मला त्यांना जे मॅसेज केलेले होते त्या आधारे त्याचे वडील माझ्याकडं आले आणि मला म्हटले, तुम्ही माझ्या मुलाला फूस लावली आणि माझ्या मुलाला पळवून नेलं. नातेवाईक आहेत ते माझ्याशी बोलत नाही. मला म्हणतात, तू एवढी चांगली पाटील घराण्यातली आहे आणि तुझं जे काम आहे तर ते काम आम्हाला कुठंतरी लाजीरवाणं वाटतं. नमस्कार, मी छायावती चंद्रकांत देसले. माझं गाव धुळे, धुळे जिल्ह्यातील खानदेशातलं धामणगाव. तिथं माझं बालपण गेलं. लहानपणी माझे वडील शेतकरी, शेतकरी कुटुंबातली पार्श्वभूमी आणि शेतकरी कुटुंबात असल्याकारणानं तिथलं गाव, गावातलं राहणीमान, तिथल्या लोकांची ओढ, असंही माझी बालपण चांगल्या पद्धतीनं गेलं. माझं शिक्षणही खेडेगावातच गेलं. नंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर एका कामगाराची पत्नी म्हणून मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये आली आणि ह्या शहरात आल्यानंतर गावातलं राहणीमान आणि शहरातलं राहणीमान, गावातली लोकं आणि शहरातली लोकं याच्यात खूप फरक होता. तरीही जी आपल्यात जे संस्कार असतात ते कुठेही जरी राहिलो तरी आपण चमकत असतो. तर इथं पिंपरी चिंचवडमध्ये आल्यानंतर मला खूप साऱ्या लोकांमध्ये ही उणीव दिसली की लोकं लोकांशी बोलत नाही, तर लोकांच्या समस्या लोकं कसे सांगतील, हे शहरातलं वातावरण होतं. तर अशाच पद्धतीनं माझंही जीवनमान चालू होतं. पुढं माझं D.Ed हे शिक्षणही मी पुण्यात पूर्ण केलं. पण शिक्षण पूर्ण करत असताना भौगोलिक परिस्थिती बघता आणि अनेक गरीब लोकं आणि गरजू लोकं बघत असताना माझ्यातलं नेतृत्व आणि सामाजिक जी जाणीव होती ती कुठंतरी मला भेडसावत होती. तर मी फ्लाईंग women फाउंडेशनची स्थापना केली आणि त्या माध्यमातून महिलांसाठी आणि गरजू लोकांसाठी काम करण्याला सुरुवात केली. काम करत असताना एक दिवस मला एक तृतीयपंथी मुलगी भेटली. ती खूप अशी घाबरलेल्या अवस्थेत होती. मी तिला जवळ घेऊन विचारलं, तर का रे बाळा, काय तुला काय समस्या आहे, तू का घाबरलेली आहे? तर तिनं मला रडून सांगितलं, तर मला घरातनं हाकलून देण्यात आलेलं आहे आणि मी आता कुठं जाणार, आणि मी माझ्या गुरूंजवळही आलेली होती, तर तिथंही मला ते भीक मागण्याचं काम करायला लावतायत आणि मी भीक मागणार नाही, त्यासाठी मला त्यांनी घरातनं हाकलून दिलेलं आहे. तर मी जेव्हा आमच्या संस्थेमध्ये काम करत होती तर मला असं वाटलं गरजू महिलांसाठी काम करणारे भरपूर लोक आहेत, पण ह्या लोकांसाठी काम करणारे कुणीही दिसत नाहीये, तर आपण का करू नये? तर मी त्या मुलीला घेऊन कामाला सुरुवात केली. त्या मुलीला विचारलं, तर तुम्ही नेमके तृतीयपंथी हे जेंडर जे आहे तर ते कसं होतं, काय होतं, याची पार्श्वभूमी मी जाणून घेतली. तर मला एक कळलं, तर जेव्हा ही मुलं जन्माला येतात तेव्हा घरातलेच लोक तिरस्कार करतात, अगदी आई वडिलांपासून तर आपले नातेवाईक आणि समाज यांना तिरस्कारानं बघतो. हे मूल तुम्ही आम्ही माझ्यासारख्या आईनं जन्माला घातलेलं मूल आहे आणि ह्या मुलाचा आपण का तिरस्कार करतो? समाजातील अंध अपंग सगळ्या मुलांना आपण सांभाळतो, पण ह्या तृतीयपंथी मुलांना घरातनं का हाकलून देण्यात येतं आणि समाज एवढ्या तिरस्कारानं का बघतं आणि त्यांच्या एवढा द्वेष का करतं? ह्या समस्या मला भेडसावायला लागल्या आणि मी म्हटले मी आता काम करेल तर मी यांच्यासाठीच काम करेल. मी जेव्हा काम करायला सुरुवात केली तर माझ्या गाडीच्या पाठीमागं मी जेव्हा त्या तृतीयपंथी मुलींना बसवायला लागले तर माझे शेजारी पाजारी आणि माझे नातेवाईक मला टोमणे मारायला लागले, मला म्हणायला लागले तर तुम्ही छक्क्यांसाठी काम करतात, हिजड्यांसाठी काम करतात, ते एक सेक्स वर्कर आहेत, देह विक्रीचा व्यवसाय करतात, तर समाज तुम्हालाही त्या पद्धतीनं बघणार. तर मला रडायला आलं. मी म्हटले, मी मिस्टरांना म्हटले तर आजूबाजूची लोकं अशी चर्चा करतायत. तेव्हा मला मिस्टरांनी म्हटले, प्रवाहाच्या विरोधात काम करत असताना आपल्याला ह्या समस्या येणार, आपण लोकांचा विचार न करता तुला जे काम करायचं आहे, जी समाजसेवा करायची आहे तू ती चांगल्या पद्धतीनं करू शकते, हा माझा विश्वास आहे आणि लोक काहीही बोलू दे, आपण निरंतर काम करत राहायचं. त्यांनी मला जो विश्वास दाखवला त्या पद्धतीनं मी काम करायला सुरुवात केली. आणि आज त्यांच्यासाठी जेव्हा मला त्यांचे प्रश्न हे कळले, सामाजिक पार्श्वभूमी ही वेगळी असते, समाजातनं ते जेव्हा येतात तेव्हा त्यांच्याकडं कुठलेही कागदपत्र नसतात, म्हणजे ह्या देशाचे नागरिक आहेत की नाही हा प्रश्न उभा राहतो. आपल्या भारताला 75वा अमृत महोत्सव आपण साजरा केला, पण देशाचा नागरिक म्हणून तृतीय पंथांना बघितलं जात नाही. त्यांच्यासाठी आजही कुठलेही ओळखपत्र, आधार कार्ड, राशन कार्ड, कुठलेही सरकारी कागदपत्र त्यांच्याकडे नाही. तर आपल्या संस्थेच्या वतीनं आम्ही सर्वात आधी सुरुवात त्यांची ओळखपत्र, आधार कार्ड, राशन कार्ड आणि त्यांच्यासाठी जे जे सरकारी कागदपत्र लागतील ते करण्याची व्यवस्था आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण सुरुवात केली. पण हे करत असताना जेव्हा तृतीयपंथी मुलं आमच्या संस्थेत यायला लागली, सगळ्यात आधी मी माझ्या वाढदिवसाला तृतीय मुलांसाठी निवारागृह आणि संगोपन केंद्राची स्थापना केली.
कारण जी मुलं घरातनं पळून येतात ती प्रौढ अवस्थेत असतात आणि त्या मुलांना खऱ्या आधाराची गरज लागते आणि त्यांना शिक्षणाचीही गरज लागत असते. अशा मुलांना आपल्या संस्थेत आपण सामावून घेतो, त्यांना शिक्षण देतो आणि त्यांचे पुढचे जे जीवनमान आणि ते स्वतःच्या पायावर कसे उभे राहतील याकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देत असतो. पण अशी मुलं जेव्हा 16-17 वर्षाची जेव्हा आमच्या संस्थेत येतात, एक प्रसंग आहे, 17 वर्षाचा मुलगा आमच्या संस्थेत आला आणि त्यानं सांगितलं तर मीही असा असा व्यक्ती आहे आणि मला तुमच्या संस्थेत यायचं आहे. मला सगळेजण आई आणि मम्मी म्हणतात, तर आई मला तुमच्या संस्थेत यायचं आहे. मला त्यानं बरेच मॅसेज केले, तर मी म्हटले तुझ्या वडिलांना घेऊन ये आणि मग आपण संस्थेत तुला दाखल करू. त्यांना त्याच्या वडिलांना सांगितलं नाही, पण त्याच्या वडिलांना त्याचा कुठंतरी तो बायकीपणा खटकत होता. त्याच्या वडिलांनी त्याला एवढं मारहाण केली, नंतर त्याच्या अंगावर तिखट मिठाचं पाणी ओतलं आणि तो मुलगा घरातनं पळून गेला. तो घरातनं पळून गेल्यानंतर त्याच्या वडिलांनी त्याचा मोबाईल चेक केला, तो मोबाईल सोडून गेला आणि मोबाईल चेक केला. मोबाईलमध्ये मला त्यांना जे मॅसेज केलेले होते त्या आधारे त्याचे वडील माझ्याकडे आले आणि मला म्हटले तुम्ही माझ्या मुलाला फूस लावली आणि माझ्या मुलाला पळवून नेलं तर आणि माझ्या मुलाचा तुम्ही मर्डर केलेला आहे, तर मी गुन्हा दाखल करतो. आणि त्यांनी त्या प्रकारे गुन्हाही दाखल केला. पोलिसांनी अक्षरशः आमच्या तृतीयपंथी ज्या मुली होत्या त्यांना गुडघ्यावर बसून मारहाण केली. का तर त्यांना पळवून नेण्यामागे यांचा हात आहे. त्यांचे आई वडील नातेवाईक या सगळ्या लोकांनी आमच्या घरावर हल्ला केला. तर त्यावेळेस अक्षरशः मला असं वाटलं तर म्हणजे आपण एक समाजकार्य करतो तर समाजकार्य करत असताना सुद्धा समाज आपल्या किती विरोधात जातो आणि ह्या लोकांसाठी किती द्वेष आहे. तर त्यावेळेसही मला असं वाटलं तर आपण जर आत्ता काम केलं नाही तर ह्या maharashtraत, ह्या भारतात यांच्यासाठी काम करणारी एकही महिला पुढे येणार नाही. तर मी म्हटलं काहीही झालं तरी मी त्या मुलासाठी काम करणार. तो मुलगा नंतर पंजाबमध्ये तो तिथं होता, त्यानं मला फोन तिथून केला आणि तो म्हटला मम्मी मी सुखरूप आहे. मी म्हटलं बाळा तू घरी ये, तुझे वडील तुझी वाट बघतायत. त्यानंतर तो मुलगा घरी आला आणि घरी आल्यानंतर म्हटलं बाळा तू 18 वर्षाचा हो आणि 18 वर्षाचा झाल्यानंतर तू माझ्याकडे ये. तर आपण समाजकार्य करत असताना आपल्यावरही अनेक हल्ले होतात, ते पचवण्याची ताकद आपल्यामध्ये असायला पाहिजे. आणि आता ह्या संस्थेला बरेच वर्ष झाली, आता मला 13 जावाई आहेत. म्हणजे तृतीयपंथी मुलींचे जेव्हा जेंडर चेंज करतात तर त्यावेळेस अनेक मुलं अशी आहेत ते पुढे येऊन स्वतःहून त्या मुलींचा हात मागतात आणि आम्ही त्यांची लग्न लावून दिलेली आहे. तर मी ह्या maharashtraतल्या जे अनेक शेतकरी आहेत, अनेक मुलं आहेत ज्यांची लग्न झालेली नाही आहेत, तर ह्या तृतीयपंथी मुलींशी त्यांनी लग्न करावं अशी मी विनंती करते. आणि तृतीयपंथी म्हणजे काय हा जर सब्जेक्ट समजून घेतला तर दोन जेंडर, स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी, आपण दोनच जेंडर ओळखतो, पण त्यातला एक तिसरा जो जेंडर आहे, जन्माला आलेलं मूल तो स्वतः ठरवेल तर मला नेमकं कुठला जेंडर पाहिजे, स्त्रीलिंगी की पुल्लिंगी, तर हे मुलं त्या कॅटेगरीमध्ये येतात. आता माझं पुस्तकही येणार आहे, त्यामध्ये मी तृतीयपंथांची ओळख आणि तृतीयपंथी कसे असतात ह्या त्या पुस्तकात मी नमूद केलेलं आहे. आणि हे पुस्तक नक्कीच जनजागृती करेल, सामान्य लोकांना कळेल की तृतीयपंथी मुलं काय असतात आणि ते मुलं असतात. कारण काही लोक काय म्हणतात, तुम्ही पुरुषांसोबत फिरतात, अरे बाबा त्यांनी जेंडर चेंज केलेलं आहे, त्या मुली आहेत. आणि काही मुली आता 28 मुली ज्यांनी जेंडर चेंज केलं ते आज मुलं आहेत आमच्याकडं. तर जेंडर हे काय असावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि तो समाजानं स्वीकारायला पाहिजे. हेच आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही जनजागृती करत असतो. आणि सरकारी आस्थापनामध्ये जेव्हा आम्ही त्यांच्या ओळखपत्रासाठी फिरत होतो तेव्हा सरकारी कार्यालयातनं आम्हाला सांगण्यात येत होतं यांच्यासाठी कुठलीही व्यवस्था नाही आहे, कुठलेही कागदपत्र केले जात नाही. तर त्यावेळेस मला असं वाटलं, हा मुलगा जो आहे हा आपल्या देशातला नाही आहे का? प्रत्येकासाठी आधार कार्ड तयार होतो, तर मग ह्या मुलांसाठी कुठलेही कागदपत्र का तयार होत नाही? तर ह्यासाठी आम्हाला लढा द्यावा लागला. जेव्हा आता मागच्या जे आमदारकीची निवडणूक झाली तर आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही एक तृतीयपंथी उमेदवार उभा केलेला. तो हरण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी नव्हता, लोकशाहीतला एक भाग आहे म्हणून त्याला उभा केलेला. तर त्यामध्ये सुद्धा, त्या फॉर्ममध्ये सुद्धा स्त्रीलिंगी आणि पुलिंगी म्हणजे मेल आणि फिमेल म्हणजे तिसरा कॉलम यांच्यासाठी नव्हता. तेव्हा मी निवडणूक आयोगाला एक निवेदन दिलं आणि त्याच्या पत्रामध्ये नमूद केलं की जेव्हा नेक्स्ट निवडणूक येईल त्यावेळेस तिसरा कॉलम असायला पाहिजे. तर म्हणजे यांच्यासाठी खूप सारे खडतर परिश्रम घ्यावे लागणार आहेत आणि तरच हे मुलं मुख्य प्रवाहात येऊ शकतील. जेव्हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आम्ही निवेदन दिलेलं होतं की यांच्यासाठी कंत्राटी का होईना पण रोजगार मिळावा, तर त्यावेळेसचे आयुक्त राजेश पाटील यांनी ते मनावर घेतलं आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये त्यांना समाविष्ट करून घेतले. आज त्या मुली चांगल्या पद्धतीनं नोकरी करतायत. तर तिथं असं सांगितलं जातं, तर ह्या मुली जेव्हा आता आमच्यासोबत नोकरी करतायत तर आम्हाला त्या आमच्यातल्याच वाटतात. आणि तेव्हा तिथल्या आयुक्तांनी पण सांगितलं, सामान्य माणूस एवढ्या प्रामाणिकपणे नोकरी करू शकत नाही, एवढ्या प्रामाणिकपणे ह्या नोकऱ्या करतायत. तर अशा एवढे चांगले प्रामाणिकपणे काम करणारे तृतीयपंथी घराघरातनं नोकऱ्या द्यायला पाहिजेत. आजही ह्या समाजातली लोक कधीही आपल्या वरच्या मजल्यावरची रूम कधीही भाड्यानं देत नाही. आजही तेवढाच तिरस्कार आहे. फक्त बोलताना म्हणतात, वा वा तुम्ही छान काम करताय, तुमचं समाजकार्य खूपच छान आहे, जगा वेगळा आहे, तुम्ही त्यांच्या आई आहेत. पण जर मी म्हटले आज त्यांच्यासाठी रूम द्या, तर एकही व्यक्ती ह्या समाजातला नाही आहे तो तो रूम देईल. म्हणजे आजही मला कुठंतरी खंत वाटते, तर आजही समाज बदललेला नाही आहे. आणि समाज बदलण्यासाठी एकतर घरातनं सुरुवात व्हायला पाहिजे. जी मुलं जिथं जन्माला येतात तिथल्या आईवडिलांनी सगळ्यात आधी सांभाळणे हे स्वीकारायला पाहिजे. त्यांच्या भाऊ बहीण नातेवाईक यांनी स्वीकारायला पाहिजे. यासाठी आमच्या संस्था त्यांच्या घरात जातात, त्यांना काउन्सिलिंग करतात. तर तुमचं हे मूल आहे, तुम्ही बाहेर त्याला न पाठवता तुम्ही तुमच्या घरात ठेवा आणि शिकू द्या. आणि ह्या समाजाची व्यवस्थाच अशी आहे, तो 18 वर्षाचा झाल्यानंतर त्यांच्या घरातही प्रश्न पडतो, तर हा मुलगा पुढं नोकरी कसं करणार? तर तो मुलगा आपोआपच त्यांच्या गुरुच्या इथं चालला जातो. आता त्यांचा गुरु कुठं राहतो? गुरु राहतो झोपडपट्टीत. म्हणजे तुमचं मूल एवढ्या चांगल्या घरात जन्माला येऊन सुद्धा गटारीत पडतं. हो, गटारीतच पडतं. आणि अशा मुलाचं झोपडपट्टीमध्ये काय पालन पोषण होणार?
या समाजव्यवस्था आणि इथल्या सरकारने सुद्धा त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. आता ही आमची मागणी आहे. त्यांना घरं मिळायला पाहिजे, त्यांना राशन कार्ड मिळायला पाहिजे, त्यांना ओळखपत्र मिळायला पाहिजे आणि त्यांना मतदानामध्ये हक्क मिळायला पाहिजे. ह्या सगळ्या मागण्या आपल्या संस्थेच्या वतीनं करतोय. आजही मी ह्या मुलांसाठी काम करते तर माझे नातेवाईक मला नेहमी टोमणे मारतात. आजही माझे जे लोक नातेवाईक आहेत ते माझ्याशी बोलत नाही. मला म्हणतात, तू एवढी चांगली पाटील घराण्यातली आहे आणि तुझं जे काम आहे तर ते काम आम्हाला कुठंतरी लाजीरवाणं वाटतं. पण मी म्हणते, जर ह्या मुलांसाठी मी आज नाही केलं तर कुठलीही महिला पुढे येणार नाही. आणि समजा माझ्याच घरात जर असं मूल जन्माला आलं असतं तर मी टाकून दिलं असतं का? हे प्रश्न मी समाजाला विचारते. कारण हे मूल चंद्रावरून नाही आलेलं आहे, तुमच्या माझ्या पोटी यानं जन्म घेतलेला आहे आणि ह्या मुलांचं संगोपन करण्याची जबाबदारी प्रत्येक आई वडिलाची आहे, समाजाची आहे आणि ह्या देशाची आहे. आणि हे मूल ह्या देशाचं नागरिक म्हणून चांगल्या पद्धतीनं स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करते. आता धोंडे जेवणाला माझे 13 जावई घरी आलेले. मला आनंद आहे, मी अशा मुलींची आई आहे हा मला आनंद आहे आणि अशा मुलांची मी सासू आहे यापेक्षा दुप्पट आनंद मला आहे. आत्ता जी मुलं ज्यांना मुली भेटत नाही त्यांनी ह्या मुलींचा हात मागावा अशी मी विनंती करते. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.